सर्वच धर्मात मानव कल्याणाचा संदेश असतो आणि त्यासाठी असलेल्या विविध प्रथा आणि परंपरांमध्ये एक संदेश असतो. मात्र लोक त्यातला गर्भित अर्थ समजून घेत नाही आणि मग चांगल्या प्रथा फक्त औपचारिक आयोजनापुरते मर्यादित राहून जातात. मात्र बल्लारपुरात या नवरात्रीच्या पार्श्वभूमीवर शिक्षणाचा संदेश देऊन हे स्त्री शक्तीचे जागरण सर्व सार्थकी लावण्यात आले. पंचमुखी हनुमान मंदिर देवस्थानम जय गजानन जनकल्याण बहुउद्देशीय संस्था बल्लारपूर यांनी आर्थिक अडचणींमुळे शाळेत जाऊ न शकणाऱ्या मुलींची ओळख पटवून त्यांना संपूर्ण शालेय साहित्य वाटप केले, ज्यामुळे त्यांना शालेय प्रणालीत सामील होण्यास प्रोत्साहन मिळाले. ही संस्था समाजातील गरजू मुलींना शिक्षित करण्यासाठी काम करत आहे. नवरात्र विधीचा भाग म्हणून मुलींची पूजा करण्याची परंपरा चालू ठेवली आहे. या परंपरेला मुलीच्या शिक्षणाशी जोडण्यासाठी संस्थेने काम केले आहे. या निमित्ताने कामगार वर्गातील नऊ मुलींसाठी पायपूजा समारंभ आयोजित केला होता.
हरवर्षीप्रमाणे बांबू डेपोमध्ये नवकन्या भोजन देत असतो व त्याच पर प्रमाणे त्यांचे आरती आरती करून व चुनरी आणि सा शैक्षणिक साहित्य तसेच त्यांना आवश्यक वस्तूंना भेट देऊन त्यांचं मनोबल आणि त्यांच्या समोरच्या जीवनाच्या वाटचालामध्ये आम्ही त्यांना सहकार्य करत असतो. आज इथे उपस्थित सगळं गरजू मुलं आहे आणि आम्हाला वाटते की गरजू मुलांना मुलांना जे काही आपण देऊ शकतो ते द्यावं.